डोकं वरती पाय. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
अरे या निर्लज्ज संजय राऊतचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या निर्लज्ज संजय राऊतचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
आज उबाठा गटाचे एक विकृत नेतृत्व संजय राऊत यांनी जे आमच्या अभ्यासू, संवेदनशील, सुसंस्कृत अशा नेतृत्व नीलमताई गोरे यांच्यावर टीका केली, विडंबना केली, त्याच्या नि सर्व शिवसेना महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख, सर्व महिला पदाधिकारी इथे आंदोलन केलं आहोत. त्यांच्या घराला जो घेराव घेण्यात आला त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे आंदोलन कर केलेलं आहे. त्यांनी महिलांविषयी असं वारंवार बोलणं, महिलांवर असं टीकास्त्र सोडणं त्यांना शोभा देत नाही. आतापर्यंत ही महिला सेना शांत होती, पण आता त्यांना त्यांच्या ॲक्शनला आम्ही रिॲक्शन शंभर टक्के देऊ. आज आंदोलनामध्ये आम्ही एका हेल्याच्या गळ्यात त्यांचा फोटो टाकला, ती उपमा सुद्धा मला जास्त त्यांच्या लायकीची वाटत नाहीये, त्या हेलाचा अपमान झाल्यासारखं वाटतंय. जन्माला आला हेला आणि शिंदे साहेबांच्या घरी पाणी भरता भरता मेला, हे त्यांना शोभेल असंच वक्त वक्तव्य आहे. त्यांनी याच्यापुढे महिलांच्या बाबतीत विचार करून वागावं. या महिला सेना आमचे जे नेतृत्व आहे बाळासाहेबांच्या बाळासाहेबांना विडंबना करणारे, देवी देवतांना विडंबना करणारे नेतृत्व तुम्ही स्वतः वागवत फिरताय आणि तुम्ही आमच्या नेतृत्वाला बोलतात. त्यांच्या क करिअरमध्ये त्यांच्या चरित्रावर कुठेही काही नामनेश देखील कोणतीही हे नाही आहे वादविवाद.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.